निद्रानाश या तक्रारीच्या संदर्भात जर तुम्ही बघितलं तर निद्रानाश बऱ्याचदा शरीरात वातदोष किंवा पित्तदोष वाढल्याशी निगडीत असते. अतिरिक्त प्रमाणातला तणाव तुमच्या मनावर परिणाम करतो आणि त्यामुळे सुद्धा निद्रानाश उत्पन्न होतो. आयुर्वेदिक दृष्टिकोनातून बघितलं तर मन हे सुद्धा आपल्या शरीराचा एक घटक आहे. तर शरीरातले बिघाड कधी कधी तुमच्या मनावर परिणाम करतात. त्याच दृष्टिकोनातून जर बघितलं तर शरीरात वाढलेला पित्तदोष निद्रानाशासारख्या तक्रारी उत्पन्न करतो. वातदोषाचा परिणाम देखील निद्रानाश या तक्रारींना उत्पन्न करतो. जेव्हा जेव्हा वातदोष वाढतो तेव्हा मनाचा रजोगुण वाढतो आणि त्याच्यामुळे अतिरिक्त विचार येणे, विचारांची शृंखला रात्री झोपायला गेल्यानंतर सुरू होणे या प्रकारच्या तक्रारी उत्पन्न होतात. पित्त उष्णतीक्ष्ण गुणधर्माने जेव्हा वाढतं तेव्हा त्या व्यक्तीची झोपच कमी होते. 3-4 तासामध्ये झोप पूर्ण झाली असा अनुभव त्या पेशंटला येतो किंवा रात्रभर झोपला नाही तरी तो सकाळी फ्रेश राहतो. तर या ठिकाणी या दोन्ही घटकांचा विचार करणं आपण गरजेचं असतं. आयुर्वेदिक दृष्टिकोनातून जर झोप येत नाही, निद्रानाश होतोय तर काय केलं पाहिजे? सर्वात उत्तम उपाय म्हणजे रात्री झोपताना एक कपभर किंवा एक ग्लासभर तुम्ही गरम दूध किंवा गार दूध प्या. ठीक आहे. निद्रानाशासाठी स्पेसिफिकली म्हशीचं दूध हे खूप चांगलं उपयोगी पडतं. खरं तर आयुर्वेदामध्ये गाईचं दूध प्रशस्त सांगितलंय, पण झोप येत नसेल, निद्रानाश असेल तर रात्री झोपताना तुम्ही एक ग्लास किंवा एक कपभर तुमच्या पचनानुसार, पचनशक्तीनुसार गरम किंवा गार दूध घ्या. त्यामध्ये थोडंसं जायफळ घालून तुम्ही ते दूध प्या, तर त्याने तुम्हाला निद्रानाशाला मदत होईल. किंवा दुधामध्ये केशर घालून जर ते दूध पिलं तर ते मनाला शांती देणारं, तृप्ती देणारं आहे, त्यांनी सुद्धा निद्रानाश दूर व्हायला मदत होऊ शकते. त्याचप्रमाणे ayurveda ग्रंथामध्ये काही वनस्पतींचा उल्लेख आहे. त्यात सर्वात प्रथम जटामांसी या वनस्पतीचा उल्लेख निद्रानाशासाठी येतोय. तर जटामांसी मनाला स्थिरता देणारी आहे, निद्रा जनन करणारी आहे. त्यामुळे ज्या व्यक्तींना रात्रीची झोप लागत नाही त्यांनी थोडीशी जटामांसी चूर्ण एक वाटीभर कोमट पाण्यामध्ये 10 मिनिटं भिजत ठेवायचं आणि ते पाणी 10 मिनिटांनी प्यायचं झोपण्यापूर्वी, तर ह्यांनी त्यांना झोप यायला मदत होऊ शकेल. ब्राह्मी चूर्ण तुमच्या मनाला स्थिरता देणार आहे. ज्या ज्या व्यक्तींना रात्री झोपल्यानंतर मनात विचारांची शृंखला चालू होते त्या व्यक्तींनी ब्राह्मी चूर्ण रात्री झोपण्यापूर्वी घ्या. दिवसात हे तुमच्या आयुष्यात निराशा उत्पन्न झाली असेल, सतत विचार येत असतील तर ब्राह्मी वटी सकाळ संध्याकाळ नियमित सेवन केली तर त्यांनी तुम्हाला निराशा कमी व्हायला, झोप शांत यायला मदत होऊ शकेल. खूप जीर्ण दीर्घकालीन तुम्हाला निद्रानाशाचा त्रास असेल तर तुम्ही ब्राह्मी घृत दोन्ही नाकपुड्यांमध्ये 2-2 थेंब सोडा किंवा सकाळी अनाशापोटी तुम्ही एक चमचाभर ब्राह्मी घृत दुधाबरोबर घ्या. रात्री झोपतानाही घेतलं तरी त्याने तुम्हाला शांत झोप यायला मदत होऊ शकेल. रात्री झोपताना तळपायांना जर तुम्ही खोबरेल तेल किंवा तिळतेलाने मालिश केली, ज्याला आपण पादाभ्यंग म्हणतो, तर ते सुद्धा निद्राजनन करणार आहे, त्याने तुमचा निद्रानाश कमी व्हायला मदत होऊ शकेल.